शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज आहोत मकाच्या प्लॉटमध्ये आणि ही जी मका आहे आपली पारंपरिक पद्धतीची लागवड आहे, ट्रॅक्टरची लागवड आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहणार आहोत की जी आपली सगळ्यात मोठी मका पिकातील जी समस्या आहे ती म्हणजे लष्करी अळी. आता लष्करी अळीचा बंदोबस्त कसा करायचा अतिशय सोप्या पद्धतीत आणि सोप्या भाषेत आणि सगळ्यात सोप्या उपायात सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही महागडी स्प्रे आणण्याची गरज नाही, फक्त जे शेड्यूल मी तुम्हाला सांगणार आहे ते फॉलो करा आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा हे समजून घ्या. तर मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कशा पद्धतीनं आपल्याला ह्या मकावर स्प्रे करायचा आहे आणि जी लष्करी अळी आहे तर त्याचं नियंत्रण कसं करायचं आहे याची माहिती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. समजून घ्या कशा पद्धतीनं आपल्याला ही फवारणी करायची आणि कशाची करायची. तर याच्यामध्ये कोणतंही मोठं लॉजिक नाही आहे किंवा खूप मोठे औषधं महागड्या फवारण्या बिलकुल सांगणार नाही. अतिशय साधी आणि सोपी फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला ताक अंडी या द्रावणाची फवारणी करायची. तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन पाहत असाल आणि तुम्हाला जर माहिती नसेल की ताक अंडी नक्की काय आहे तर आपल्या चॅनलवर जा, तिथं तुम्हाला ताक अंडी कसं बनवायचं याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही पहा आणि ते तसं द्रावण तुम्ही बनवा. आणि हे द्रावण जे आहे हे आपल्याला कीटकनाशक, अंडीनाशक, टॉनिक ह्याचा सगळा म्हणून वापर करता येतो. बुरशीनाशक म्हणून देखील त्याचा वापर होतो. जमिनीची उत्पादकता वाढवण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. तर हे सगळ्या प्रकारच्या पद्धतीचं काम हे आपलं द्रावण करतं, जो आपण मागील 10 वर्षापासून त्याच्यावर रिसर्च करून त्याचं प्रॉपर आत्तापर्यंत आपल्याकडं पूर्ण ते द्रावण तयार आहे आणि ते आपण आता वापरू शकतो प्रत्येक पिकावर. आता मका पिकासाठी त्याचा वापर कसा करायचा आहे तर लक्षात घ्या, इथे मागे तुम्ही जर मका पाहिली तर साधारण 3 पानावर आपली मका आहे. आता 3 पानावर असतानाच आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. तर पहिली फवारणी आपल्याला ताकंडीची करायची. जर 15 लिटरचा पंप असेल तर साधारण 200 मिली द्रावण आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे किंवा जर 20 लिटरचा पंप असेल तर 250 मिली द्रावण आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे, म्हणजे 250 मिली प्रतिपंप द्रावण एवढं घ्यायचे. किंवा 1 एकरचा जर विचार केला तर 1 एकरसाठी आपल्याला 2.5 लिटर द्रावण लागणार आहे. आता आपल्याला फवारणी कधी कधी करायची तर लक्षात घ्या, साधारण 3 ते 4 पानावर असताना पहिली फवारणी, ज्या फवारणीमध्ये आपल्याला लवकर कळत नाही की लष्करी अळी येते की काय, पहिली फवारणी साधारण 15 दिवसाच्या दरम्यान झाली की दुसरी जी फवारणी ही साधारण 25 ते 30 दिवसादरम्यान घ्यायची. तिसरी जी फवारणी आहे ही 35 ते 40 दिवसादरम्यान घ्यायची. या 3 फवारण्या जरी केल्या, आपण रिकमेंड तर 4 करतो, परंतु 3 फवारण्या तरी कमीत कमी झाल्या पाहिजे. ह्या फवारण्या केल्यानंतर तुम्हाला मका जवळ तो जो अंडी घालणारा पतंग आहे तो दिसणार नाही. दुसरी गोष्ट, काही ठिकाणी जर तुम्हाला लष्करी अळीची अंडी जर दिसत म्हणजे अंडी जर त्याच्यामध्ये टाकलेली असतील तर ती अंडीसुद्धा नासवण्याचं काम ताक अंडीच करतं. आणि तिसरी स्टेज ज्यामध्ये अळी तयार होते, तर अळी जरी तयार झाली तरी ताक अंडीच्या द्रावणामध्ये किंवा तिच्या तोंडामध्ये द्रावण गेल्यानंतर ती जगत नाही. म्हणजे या तीनही पद्धतीमध्ये आपलं ताक अंडी काम करतं. आता ताक अंडी बनवण्यासाठी खर्च किती लागतो तर 1 एकरचा जर खर्च पकडला फवारणीचा तर साधारणतः 200 रुपये खर्च येतो. परंतु आपण काय करतो, 400, 500, 600, 1000, 1200, 1500, 1800, 2000 रुपयेपर्यंत कीटकनाशक आणून मकामध्ये फवारतो. दुसरं, त्याच्यामध्ये रेसिड्यू राहतो. ताक अंडीमध्ये तुम्हाला कोणताही रेसिड्यू मिळणार नाही, म्हणजे इको फ्रेंडली आहे आणि सगळ्यात चांगला रिझल्ट देणारं द्रावण आहे. तर फवारणी कशी करायची हे समजून घ्या. आता या ठिकाणी मका आहे. आता ही जी मका आहे तर आपल्याला स्प्रे करताना वरून स्प्रे करायचं आहे. म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही पाणी जर पाहिलं तर हे पाणी या पोंग्यामध्ये जात आहे किंवा आता खाली इथं या पोंग्यामध्ये पाणी आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला स्प्रे जो करायचा आहे तर तो वरून करायचा आहे, जेणेकरून पोंग्यामध्ये ते औषध गेलं पाहिजे. म्हणजे पोंग्यामध्ये औषध जर गेलं तर येणारा पतंग इथं आतमध्ये येऊन अंडी घालणार नाही. जर ताक अंडीचा वास त्याला लागला तर तो इथं येणारच नाही. आणि यामुळे काय होईल तर या पतंगाचं, त्या अंड्याचं आणि लष्करी अळीचं या तिन्हींचं ही सायकल पूर्णपणे बिघडतं आणि तिथं लष्करी अळी पूर्णपणे 100% कंट्रोल होते. म्हणजे आपण म्हणतो की लष्करी अळीवर काही फारसं औषध नाही किंवा त्याला कंट्रोल करण्यासाठी डेलिगेट फवारणी करावी लागते, इमामेक्टिन फवारणी करावं लागतं किंवा आणखी वेगवेगळं कीटकनाशक फवारणी करावं लागतं, कोराजन मारावं लागतं. अजिबात गरज नाही मित्रांनो. अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने आपण त्याला कंट्रोल करू शकतो. परंतु आपल्याला साधी सिंपल नको आहे, आपल्याला काहीतरी ॲडव्हान्स पद्धत पाहिजे. लक्षात घ्या, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे ज्या पद्धतीमध्ये आपण लष्करी अळी अगदी सहज कंट्रोल करू शकतो. तर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि विशेष म्हणजे ताक अंडी एक असं द्रावण आहे जे उद्या म्हणजे आजपासूनच, आत्तापासूनच प्रत्येक शेतकऱ्याने वापरणं गरजेचं आहे. कारण पहिली गोष्ट वाढती महागाई, खतावरचा वाढता उत्पादन म्हणजे पिकावरचा वाढता उत्पादन खर्च जो आपण खतावर खर्च करतोय, पेस्टिसाईडवर खर्च करतोय, आणि तिसरं म्हणजे त्याच्यामधलं विष. आपल्याला या सगळ्या गोष्टी कंट्रोल करता येऊ शकतात जर तुम्ही ताक अंडी वापरत असाल तर. धन्यवाद.